Job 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 job. नमस्कार मालेगावकर, हॉस्पिटल कामासाठी गरजू स्त्रिया पाहिजे, आकर्षक पगार दिले जाईल. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
ऐका माझी ऐका, मा- मागे सरका तुम्ही, रस्त्यावर नका उभं राहू. जरा ऐका, रस्ता मागे. तुम्ही रस्ता नका बंद.
मंदिर कसं खुलत नाही, पूजा केल्याशिवाय राहत नाही.
मंदिर हिंदूचे मंदिर, पूजा अर्चा, पूजा अर्चा, हिंदूचे मंदिर, हिंदूचे मंदिर, जय श्रीराम, जय श्रीराम,
खुलं पाहिजे, खुलं पाहिजे, खुलं पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, खुलं पाहिजे, खुलं पाहिजे. मंदिर.
तुम्हाला एक सांगू, याच्यामध्ये मोठं विकास खरेदी झालेली नाही. तुम्ही म्हणता खरेदी ही चुकीची भाषा आहे. खरेदी झालेलीच नाही. धर्मदायीच्या परवानगी दिली, ती बोगस परवानगी आणून खरेदी करण्याचा प्रयत्न आहे.
जय श्रीराम,
चला
जय श्रीराम,
चला येऊ.
जय संताजी महाराज की जय.
संताजी महाराज की बोला संताजी महाराज की
जय. जय. नानाजी सूर्यवंशी, हा समस्त तेली समाज हे आराध्य दैवत संताजी जगन्नाथाचं मंदिर आहे. हे मंदिर काही लोकांनी संगमत करून याचा कुलूप तोडून कब्जा घेतलेला आहे. यांनी परस्पर ह्या मंदिराची विल्हेवाट लावलेली आहे, विक्री केलेली आहे. दोन मुस्लिम समाजाचे लोक आहेत आणि बाकी हे चार पाच लोक आमचे समाजाचे आहेत. यांनी परस्पर ते विक्री केलेले आहे आणि भाड्याने दिलेले आहे. याला चॅरिटी कमिशनची परमिशन नाही, जनरल मीटिंगचा कुठलाही ठराव पास नाही. आणि ज्याने हा व्यवहार केला आहे तो एकोणीसशे सतरापासून अध्यक्ष नाही किंवा बोर्डावर सुद्धा नाही येतो. आणि यांनी विक्रीचं खोटं प्रमाणपत्र चॅरिटी कमिशनरचं पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. त्याची शहानिशा करण्यासाठी घोरपडे साहेबांनी आम्हाला चॅरिटी कमिशनरकडे पाठवलं. जेव्हा आम्ही चॅरिटी कमिशन जजशी सोनवणे साहेबांशी भेटलो, बोललो, तर ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणे, हे तुम्ही पत्र आणलंच कसं? हे पोलिसांचं काम आहे, गुन्हा पोलिस नोंदवून घेत नाही का? नाही साहेब, आम्ही तीन महिन्यापासून चकरा मारतोय, पोलीस साहेब आम्हाला दाद देत नाही. आझादनगरचे जे घोरपडे साहेब आहेत ते आमची बाजू बिलकुल घेत नाही. त्यांना सांगितलं तुम्ही आम्हाला समजून तरी घ्या, त्यांनी त्याचा काही पर्याय केला नाही. आणि सदर तो पेपर जो आहे तो खोटा आहे. खोटा शिक्का मारून आणि पेपर तयार करून हे आझादनगर पोलिसांनी त्यांनी जमा केलेले आहे.
आता काय मागणी काय आहे तुमची?
मागणी मंदिर पूजेसाठी खुलं पाहिजे चोवीस तास.
माझे नाव मधुकर यादव चौधरी. माझे संताजी मंदिरात मंगल कार्यालयामध्ये मी जवळजवळ चाळीस वर्षापासून सेवा करतोय मंदिराची. पण आणि मी दरवेळेस मी इथे झेंडे लावतो, दरवेळेस ते ते झेंडेसुद्धा काढून फेकून देतात.
होता त्यांनी काबाचा फोटो, मशीदचा फोटो इथे लावला होता, बोर्ड आमचा बोर्ड काढून तो बोर्ड लावला होता.
दुकानाचा फोटो, दुकानाचा बोर्ड होता.
तो ती तक्रार जेव्हा पोलीस स्टेशन घेऊन गेले घोरपडे साहेब, आमची दखल घेतली नाही. परत दुसरा बोर्ड लावला आम्ही आमचा संताजी महाराजचा.
विषय असा आहे, मालेगाव शहरातील एकमेव हा नेहरू चौक आहे. ह्या नेहरू चौकामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू वस्ती होती. जसजशा दंगली होत गेल्या मालेगाव शहरात तसतशी वस्ती कमी होत गेली. याच्या मागचा उद्देश कोणाचा काही असो, ज्यांचा हेतू होता त्यांनी साध्य करून घेतला. परंतु एकमेव मंदिर अजून त्याच ठिकाणी आहेत. तरी पंचवीस टक्के अजून हिंदू वस्ती या भागातून आहे. आणि हे मंदिर जे आहे चौधरी समाजाचं ट्रस्ट मंदिर आहे, तेली समाज चौधरी समाज एक, आणि त्या माध्यमातून इथे नेहमी पूजा अर्चा चालणे, गणपती बसवणे, आनंद उत्सव सर्व प्रकारे साजरा होतात.
एकच.
संताजी मंगल कार्यालय राहिल्यामुळे संताजी महाराजांची जयंती इथे साजरी होत होती. येत्या आठ तारखेला जयंती साजरी होणार आहे असा यांचा ध्यास होता. आणि त्या हिशोबाने यांना जर कळालं का बा हे जागा आपली असून इथे भाडेकरीने कब्जा केलेला आहे. कब्जा म्हणजे तो कुठला कागदोपत्री कब्जा नाही, सर्व कागद बोकस आहेत. चॅरिटी कमिशनर जोपर्यंत खरेदीची परवानगी देत नाही तोपर्यंत खरेदी होत नाही. माझं असं म्हणणं आहे, चॅरिटी कमिशनरकडून यांनी बोकस कागदपत्र करून आणले, तारखेमध्ये तफावत आहे. मी स्वतः कागदपत्र पाहिले, तारखेमध्ये तफावत आहे आणि काहीतरी इल्लिगल करून ही जागा पदरात पाडण्याचा त्या मा व्यक्तीचा उद्देश असेल. आझादनगर पोलीस स्टेशनला परवा बैठक झाली. मी साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही यांना रीतसर परवानगी द्या मंदिरात जाण्यासाठी. आणि त्यांनाही बोलवलं समोरच्यांना, समोरच्यांनी सांगितलं की भाई आम्ही इतके इतके पैसे दिले, आता ते खरं कुठं कोणी पाहिलं नाही. जो तत्कालीन अध्यक्ष होता त्याची मुदत संपलेली आहे, पण तो यांच्या काही ऐकून घ्यायला तयार नाही. ही ही मंडळी जरी ऐकत असेल त्याचं म्हणणं आहे माझे पैसे जर मला मिळाले तर मी जागा देऊन देईन. आता पैशाचा व्यवहार थर्ड पार्टी संगी झाला, यांच्याशी झाला नाही. यांना तिथे पूजा करायची, यांचा उद्देश फक्त पूजापाठ करणे आणि मंदिर सुरक्षित ठेवणे.
अशा सगळ्या ज्या प्रवृत्ती आहेत ह्या मालेगाव शहरात डोकं वर काढतायत. मागे महालक्ष्मी मंदिराचा विषय असेल, आज संताजी महाराज मंदिराचा विषय असेल, जाणून बुजून ह्या अशा व्यक्तीला त्या विकल्या जातात की त्यांची प्रवृत्ती हिंदुत्वाला धोकेदायक आहे. आणि हा कुठल्या एका समाजाचा विषय नसून हा हिंदुत्वाचा विषय आहे. संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जर दाद देत नसतील तर ही अतिशय घृणास्पद गोष्ट आहे. मी या बाबतीत भारतीय जनता पार्टी मालेगाव शहराच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा तर देईलच, परंतु अप्पर पोलीस अधीक्षक सन्माननीय संधू साहेबांकडे सुद्धा पोलीस निरीक्षकांबद्दल तक्रार करेल आणि इथे नाही काही झालं तर मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत सुद्धा मेल करेल. कारण ह्या अशा प्रवृत्तींमुळे मालेगाव शहर अगोदरच दंगलीचं शहर म्हणून ओळखलं जातं, बदनाम होतं आणि त्याला गालबोट लावण्याचं काम हे असे काही लोक करतात. हा जरी दिवाणी विषय असला खरेदी विक्रीचा, परंतु तो धर्माशी निगडीत आहे आणि ज्यावेळेस धर्माशी निगडीत विषय होतो तर त्याचं रूप रूपांतर हे दंगलीत होतं. ते होऊ नये म्हणून स्थानिक पोलीस प्रशासनाने याला दिवाणी न समजता फौजदारी गुन्हा, त्या जे कोणी व्यवहारात आहेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि जर त्यांनी नाही करून घेतला आणि ह्या समाजाला जर न्याय नाही मिळाला तर येणाऱ्या काळात मालेगाव शहरातून हिंदुत्ववादी संघटना असतील, भारतीय जनता पार्टी असेल, यांच्या खांद्याला खांदा लावून यांच्यासोबत या आंदोलनाला उतरतील. येणाऱ्या आठ तारखेला, आठ तारखेलाच आहे ना, येणाऱ्या आठ तारखेला जो काही उत्सव आहे त्या उत्सवाकडे लक्ष देऊन त्या उत्सवासाठी हे मंदिर खुलं करून द्यावं ही विनंती मी प्रशासनाकडे करेन.